नमस्कार, हवामान अलर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज 15 मार्च दुपारचे 1 वाजत आहेत. आज आपण 15 मार्च ते 20 मार्च या 4-5 दिवसात राज्यात विदर्भात कोणत्या जिल्ह्यात मेघगर्जनेसह पाऊस व गारपीट होणार आहे हे आपण आज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम ज्या काही सिस्टीम सध्या सक्रिय आहेत, जो WD होता पश्चिमी आवर्त हा पूर्णपणे या भागात आलेला आहे. त्याच्यामुळे आजपासून हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या भागात जी हिमवृष्टी होत होती मागील काही दिवसापासून ती आता आजपासून थांबणार आहे. तसेच या भागात कोणताच WD आता काय नाही आहे. त्याच्यानंतर सध्या छत्तीसगडच्या आसपास एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे आणि या चक्राकार हवेच्या स्थितीपासून आंध्र प्रदेशपर्यंत एक कमी दाबाचा पट्टा सक्रिय झालेला आहे. त्याच्यामुळे आजपासून थोडंफार बंगालच्या उपसागरावरून, अरबी समुद्रावरून आणि उत्तर भारतातून थोडंफार बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो चालू होईल. याच्यामुळेच छत्तीसगड, उडीसा, विदर्भ तसेच पश्चिम बंगाल या भागात ढगांची निर्मिती आजपासून व्हायला सुरुवात होईल. आज थोडंफार विदर्भात अंशतः ढगाळलेलं हवामान राहील आणि कोणत्या जिल्ह्यात पाऊस होईल थोडाफार ते आपण पुढे सविस्तरमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्याच्यानंतर सर्वप्रथम आपण आजचा म्हणजेच 15 मार्चचा हवामान अंदाज पाहूया आणि त्याच्यानंतर पुढील 5 दिवसाचा. तर आज 15 मार्च रोजी थोडीफार जी पावसाची शक्यता आहे ती म्हणजे गडचिरोली जिल्ह्याच्या दक्षिण भागातील जे तालुके आहेत त्या भागातून शिरोंचा तसेच भामरगड, इटापट्टली, मुलचेरा, आहेरी या पट्ट्यातून, गडचिरोली या पट्ट्यातून जर तसं स्थानिक वातावरण निर्माण झालं दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी तर हलका मध्यम पाऊस आजसाठी म्हणजेच 15 मार्चसाठी होऊ शकतो. तसेच चंद्रपूर जिल्ह्याच्या दक्षिण भागात सुद्धा जावती, गोंद पिपरी तसेच बालापूर, चंद्रपूर या पट्ट्यात सुद्धा जर तसं स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एकाच दुसऱ्या ठिकाणी हलका मध्यम पाऊस आज होऊ शकतो, सावली आणि मोल या भागात सुद्धा. उर्वरित भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा, अमरावती, हिंगोली, परभणी, लातूर, धाराशिव या सर्व पट्ट्यातून अंशतः ढगाळलेलं हवामान आज म्हणजेच 15 मार्च रोजी राहील. मागाशी जे तालुके सांगितले चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात या भागात जर तसं स्थानिक वातावरण निर्माण झालं तरच एका दुसऱ्या ठिकाणी हलका मध्यम पाऊस आजसाठी म्हणजेच 15 मार्चसाठी होऊ शकतो. उर्वरित राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत हे सर्व जिल्हे या भागातून आकाश हे पूर्णपणे सूर्यप्रकाशित राहील. या भागात कोणत्याच जिल्ह्यातून ढगांची निर्मिती होणार नाही आणि पावसाची शक्यता सुद्धा नाही आहे.
त्याच्यानंतर उद्या म्हणजेच 16 मार्चला पण गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळचे दक्षिण भाग या पट्ट्यातूनच स्थानिक वातावरण निर्माण झालं दुपारनंतर तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो. यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या थोड्याफार क्षेत्रासाठी उद्या म्हणजेच 16 मार्च रोजी. त्याच्यानंतर गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा या पट्ट्यातून उद्या ढगाळलेलं हवामान होईल. पावसाची शक्यता उद्या नाही आहे. तसेच लातूर, नांदेड आणि हिंगोली या भागात सुद्धा ढगांची निर्मिती उद्या संध्याकाळच्या वेळी आणि रात्रीच्या वेळी होणार आहे. स्थानिक वातावरण निर्माण झालं तर या भागात एका दुसऱ्या ठिकाणी पाऊस होऊ शकतो 16 मार्च रोजी म्हणजेच उद्या. अमरावती, अकोला, बुलढाणा या भागात अंशतः ढगाळलेलं हवामान राहील. पावसाची शक्यताही नाही आहे. तसेच धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर या भागात सुद्धा कुठेतरी हलके मध्यम ढग सक्रिय होतील. पावसाची शक्यता काय नाही आहे. अहमदनगरपासून नंदुरबार, धुळे, जळगाव, पालघर, ठाणे, मुंबई, सातारा, सांगली, कोल्हापूर, नाशिक या पट्ट्यातून पावसाची शक्यता उद्या कोणत्याच जिल्ह्यातून नाही आहे 16 मार्च रोजी. त्याच्यानंतर 17 मार्च गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, गोंदिया, भंडारा, नागपूर, अमरावती तसेच वाशिम, हिंगोली, परभणी, लातूर, नांदेड या सर्व पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. मी परत एकदा सांगतोय, हा पाऊस सार्वत्रिक असा नसेल. ह्या जिल्ह्यांच्या थोड्याफार क्षेत्रासाठी म्हणजेच थोड्याफार तालुक्यासाठी एकाच दुसऱ्या गावात मेघगर्जनेसह पाऊस 17 मार्च रोजी होऊ शकतो. त्याच्यानंतर धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली हे जे सर्व जिल्हे आहेत या भागात पावसाची शक्यता 17 मार्च रोजी कोणत्या जिल्ह्यातून नाही आहे. त्याच्यानंतर 18 मार्च रोजीसुद्धा चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, यवतमाळ या सर्व पट्ट्यातून मेघगर्जनेसह पाऊस व एका दुसऱ्या ठिकाणी गारपीटसुद्धा होऊ शकते. याच्यानंतर नांदेड, हिंगोली, परभणी, अकोला, वाशिम, अमरावती या सर्व पट्ट्यातून अंशतः ढगाळलेलं हवामान राहील. स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एकाच दुसऱ्या ठिकाणी हलके थेंब पडण्याचा अंदाज 18 मार्च रोजी आहे. उर्वरित लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, पुणे, अहमदनगर, नाशिक, जळगाव या सर्व सर्व भागातून कुठेतरी हलके मध्यम ढग सक्रिय होतील. पावसाची शक्यता मात्र नाही आहे. नंदुरबार, धुळे, पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात सुद्धा आकाश हे पूर्णपणे सूर्यप्रकाशित राहील. पावसाची शक्यता या भागात 18 मार्च रोजी नाही आहे. त्याच्यानंतर 19 आणि 20 मार्च या दोन दिवसात सुद्धा चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा या सर्व पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. एका दुसऱ्या ठिकाणी गारपीटसुद्धा होऊ शकते. उर्वरित नांदेड, लातूर, यवतमाळ, अकोला, अमरावती या सर्व पट्ट्यात सुद्धा अंशतः ढगाळलेलं हवामान 19 आणि 20 मार्च रोजी राहील.
हे जे सर्व जिल्हे आहेत या भागात आकाश हे पूर्णपणे सूर्यप्रकाशित राहील. झाले कुठे हलके मध्यम ढग सक्रिय होतील, पावसाची शक्यता नाही आहे. आणि त्याच्यानंतर 21 मार्च रोजी राज्यातील वातावरण पूर्णपणे क्लिअर होईल. म्हणजे विदर्भात जो 15 मार्चपासून 20 मार्चपर्यंत तो पाऊस आहे तो 21 मार्चला पूर्णपणे थांबण्याचा अंदाज आहे. तर एकूणच काय, तर आज 15 मार्च, आज 15 मार्च ते 20 मार्चच्या दरम्यान या सर्व पट्ट्यातून पावसाचा अंदाज आहे. आज थोडंफार चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या दक्षिण भागात, त्याच्यानंतर हळूहळू फ्रिक्वेन्सी म्हणजेच इंटेन्सिव्हिटी वाढत जाईल आणि या सर्व पट्ट्यातून मेघगर्जनेसह पाऊस व एका दुसऱ्या ठिकाणी गारपिटीचा अंदाज पुढील 5 दिवसात आहे. नांदेड, लातूर या पट्ट्यात सुद्धा जर तसं स्थानिक वातावरण निर्माण झालं, अकोला, वाशिम, अमरावती या जिल्ह्यातून सुद्धा जर तसं स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एका दुसऱ्या ठिकाणी हलका मध्यम पाऊस होऊ शकतो. हे जे सर्व जिल्हे आहेत या भागात पावसाची शक्यता काय नाही आहे. झाले कुठे तर हलके मध्यम ढग सक्रिय होतील, पावसाची शक्यता पुढील 4 ते 5 दिवसातून या भागातून दिसत नाही आहे. तरी थोडाफार काय बदल झाला तर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर नक्कीच सांगू. त्याच्यानंतर हवामान खात्याने आज म्हणजेच 15 मार्च रोजी कोणत्याच जिल्ह्यातून कोणतेच अलर्ट दिलेले नाही आहेत. मात्र आपण सांगितल्याप्रमाणे गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्याच्या दक्षिण भागात एकाच दुसऱ्या ठिकाणी आज स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एकाच दुसऱ्या ठिकाणी हलका मध्यम पाऊस होऊ शकतो. त्याच्यानंतर 16 मार्च रोजी जे हवामान खात्याने अलर्ट दिलेले आहेत ते म्हणजे गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, चंद्रपूर या सर्व पट्ट्यातून मेघगर्जनेसह पाऊस पडण्याचा अंदाज येलो अलर्ट हवामान खात्याने 16 मार्चसाठी दिलेला आहे. त्याच्यानंतर 17 मार्च रोजी गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर या सर्व पट्ट्यातून हवामान खात्याने मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज दिलेला आहे. उर्वरित राज्यात कोणत्याच जिल्ह्यातून कोणताच अलर्ट हवामान खात्याने 17 मार्चसाठी दिलेला नाही आहे. त्याच्यानंतर 18 मार्च रोजी गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा या सर्व पट्ट्यातून हवामान खात्याने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. उर्वरित राज्यात कोणत्याच जिल्ह्यातून कोणतेच अलर्ट हवामान खात्याने 18 मार्चसाठी दिलेले नाही आहेत. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. हा होता 15 मार्च ते 21 मार्चच्या दरम्यानचा हवामान अंदाज. याच्यात थोडेफार बदल पण होऊ शकतात. त्यासाठी आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेट व्हिडिओ टाकतच असतो. त्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून ह्या ज्या सर्व अपडेट असतात त्या तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोचतील. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद मित्रांनो.